कालच्या दोन दिवसाआधी बीड जिल्ह्यामध्ये खेळगाव या गावी या ठिकाणी शिक्षकांनी आत्महत्या केलेली आहे तरी आमचं म्हणणं आहे की किंवा शासनाला तुम्ही कळवा आमची विनंती करते सगळ्या वतीनं शिक्षकांच्या वतीनं की लवकरात लवकर आमचं अनुदान वाटप करावं आणि कालची जी बैठक केली ती गेली दहा तारखेची महाराष्ट्र राज्यामध्ये सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत एकशे पासष्ट अनुदानित आश्रमशाळा चालले चालले जातात या आश्रमशाळा दोन हजार एकमध्ये दोनमध्ये यांना मान्यता मिळालेली आहे शासनस्तरावरती आज दोन हजार पंचवीस चालू आहे या बावीस तेवीस वर्षामध्ये या आश्रमशाळेना कसल्याच प्रकारचं अनुदान दिलेलं नाही कारण आठ मार्च दोन हजार एकोणीसमध्ये सामाजिक न्याय मंत्रालयाच्या वतीनं या आश्रमशाळेनं वीस टक्के अनुदान मिळालेलं होतं ते वीस टक्के अनुदान फक्त कागदोपत्रीच आहे परंतु का कार्यान्वित त्यांना वितरित काही झालेलं नाही या अनुदानासाठी आणि शंभर टक्के अनुदान आणि वेतन श्रेणीसाठी या महाराष्ट्रातील एकशे पासष्ट आश्रमशाळेवरती सरासरी साडेचारशे ते सा साडेचार हजार ते पाच हजार कर्मचारी या बावीस तेवीस वर्षाच्या कालखंडामध्ये मोठ्या स्वरूपाचं तीव्र आंदोलन करून देखील आम्ही आझाद मैदानावरती कमीत कमी दोन महिन्यापासून सतत आम्ही आंदोलन करत राहिलो परंतु या महाराष्ट्र राज्यातील सरकारला कसल्याच प्रकारचं त्यांना घाम फुटत नाही आहे त्यांना या कर्मचाऱ्यांची काही लेणं घेणं देणं नाही या महाराष्ट्रामध्ये मा या वीस बावीस वर्षाच्या कालखंडामध्ये वेगवेगळ्या शाळेनं अनुदान शासन दे दिलेलं आहे परंतु या शाहू फुले आंबेडकर या आश्रम शाळेना कसल्याच प्रकारचं अनुदान वितरित झालेलं नसल्यामुळं या बीड जिल्ह्यातील काळेगाव कोळगाव या ठिकाणचे आमचे क सहकारी धनंजय नागरगोजे हे गेल्या दोन दिवसामध्ये आत्महत्या केली कारण का त्यांना या वीस अठरा वर्षामध्ये सातत्यानं त्यांनी सतत नोकरी केली विनावेतन नोकरी केली या त्यांचं जे काय श्रेय होतं त्यांच्या कुटुंबाला कसल्याच प्रकारची आर्थिक परिस्थिती कमकुवत होती किंवा त्यांच्या कुटुंबाला त्यांनी कसल्याच प्रकारचं त्यांचं सहकार्य होत नव्हतं किंवा जन्मदात्या आईवडिलांना देखील ते रुपये देखील त्यांना मदत करू शकले नाही आणि मंत्रालयामध्ये या मार्च महिन्यातील अकरा तारखेला बैठक होती सामाजिक न्याय मंत्रालयाच्या वतीनं परंतु ती बैठक रद्द झाली रद्द झाल्यामुळं आपल्या शाळेला अनुदान मिळणारच नाही हे नाराज होऊन त्या कर्मचाऱ्यानं आत्महत्या केलेली आहे आणि यानंतर देखील या आश्रमशाळेला अनुदान जर मिळत नाही र नाही मिळालं तर या कर्मच यांच्या दुसऱ्या कर्मचाऱ्याचे देखील हीच परिस्थिती आहे आणि बरेचसे कर्मचारी आपल्या मुलाबाळांना छोट्यात छोटे कपडे लत्ते देखील घेऊन देऊ शकत नाहीत किंवा त्यांच्या जोडीदारांना कसल्याच प्रकारचं स लुगडी चोळी चोळी देखील ते घेण्याची इतपत ताकद देखील त्या कर्मचाऱ्यामध्ये नाही अशी दयनीय परिस्थिती या आश्रमशाळेवरील कर्मचाऱ्यांची झालेली आहे या आजच्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय अजितजी पवारसाहेब आणि सामाजिक न्याय मंत्रालयाचे मंत्री आदरणीय आ, संजे जी सिरसट साहेब आणि कल्याण आयुक्तालय पुणे यांना देखील या आजचा निवेदन आम्ही दिलेलं आहे आणि पुढील काळामध्ये या समाजकल्याणचे या आश्रमशाळेला निवासी आश्रमशाळेला अनुदान जर लवकरात लवकर नाही मिळालं तर या आ, शिक्षक वृंद शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही आयध आधान आझाद मैदानावरती मोठ्या स्वरूपाचं आंदोलन छेडणार आहोत आणि मोठ्या स्वरूपाचे रास्ता रोको किंवा आमरण उपोषण करण्याच्या नियोजनामध्ये आम्हीचे सारे कर्मचारी आहेत मी एवढं सांगू शकतो या राज्य सरकारला की या आश्रमशाळेला लवकरात लवकर शंभर टक्के अनुदान आणि वेतन श्रेणी कर्मचाऱ्यांना लागू करावं एवढीच कळकळीची माझी विनंती आहे एवढंच बोलतो